महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा दणदणीत विजय. संपूर्ण मराठवाड्यात कार्यक्षेत्र असलेल्या महाराष्ट्र कामगार संघटनेच्या C C S T credit society पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक पार पडली असून त्यात लातूर जिल्ह्यातून उदगीर आगारातून राहुल धनश्री, निलंगा आगारातून उद्धव गौंडगावे तर लातूर आगारातून शाहीन पठाण हे तीनही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आल्याने तीनही उमेदवारांना एस टी कामगार संघटनेकडून शुभेच्छा देण्यात आल्या. निलंगा आगारात तर चक्क आतिषबाजी करून उद्धव गौंडगावे यांचा सत्कार करून त्यांना पेढे भरवून जल्लोष करण्यात आला. यामध्ये केंद्रीय सचिव संदीप शिंदे, केंद्रीय अध्यक्ष हेमंतराव ताटे, उपाध्यक्ष विकास योगी, लातूर विभागीय सचिव भागवत फड, अध्यक्ष नईम शेख, प्रकाश शामिने, श्याम एरमवार, खंडू धुमाळ, राजू सूर्यवंशी, अंकुश काळे, अनिल बिराजदार आदी पदाधिकारी कर्मचाऱ्यांनी विजय जल्लोष.